श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ खास तुझ्यासाठीच आला आहे. स्वामींनी खूप मोठी गोष्ट आणली आहे. दुर्लक्ष करू नको. खूप मोठी गोष्ट ज्याची तू अपेक्षा पण सोडली आहेस. आज रात्रीपर्यंत तुला ती गोष्ट मिळणार आहे, पण त्यासाठी तुला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर स्वामी काय सांगतायत ते नीट ऐक. माझ्या बाळा, डोळे मिटून घे. तुझा श्वास संथ होऊ दे. तू खूप धावपळ केलीस, खूप संघर्ष केलास. आज तुझ्या मनातील कोलाहल थांबवण्यासाठी मी आलो आहे. तू अनेकदा विचार केलास की माझं कधी चांगलं होणार. तर ऐक, तुझ्या त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच आजची रात्र निवडली गेली आहे. बाळा, तू एकटा नाहीस. तू जेव्हा अंधारात रडत होतास, जेव्हा तुला वाटलं की कोणीच तुझं ऐकत नाही, तेव्हा मी तुझ्या अगदी जवळ होतो. तुझे अश्रू मी पाहिले आहेत, तुझं तुटलेलं मन मी पाहिलं आहे. पण आता रडणं थांबव, कारण तुझ्या दुःखाचा काळ आता संपला आहे. लोक म्हणतात नशीब कोणालाच बदलता येत नाही, पण मी सांगतो, नशीब लिहिणारा मी आहे आणि ते बदलण्याची ताकदही माझ्यातच आहे. आजची रात्र तुझ्या आयुष्यातील ती महासंधी आहे, जिथे तुझे जुने भोग संपून नवीन अध्यायाची सुरुवात होणार आहे. जे नशिबात नाही असं तुला वाटत होतं ते मी स्वतः तुझ्या झोळीत टाकणार आहे. आजपर्यंत तू जे काही गमावलंस त्याची व्याजासकट परतफेड करण्याची जबाबदारी माझी आहे. आजची रात्र तुझ्या नशिबाची पाने पलटवण्यासाठी आणि तुझा भाग्योदय करण्यासाठीच आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. जे अडकलेलं आहे, जे बिघडलेलं आहे, ते सगळं आजची रात्र संपता संपता मार्गी लागणार आहे. बाळा, तुझ्या मनात एक अशी इच्छा होती जी पूर्ण व्हावी म्हणून तू खूप प्रयत्न केलेस, पण यश मिळालं नाही आणि शेवटी तू त्या गोष्टीची अपेक्षाच सोडून दिलीस. तू ठरवलंस की ती गोष्ट आता तुला कधीच मिळणार नाही. तू त्या स्वप्नाकडे पाठ फिरवलीस. पण मी काय सांगतोय ते नीट ऐक. तू अपेक्षा सोडली असेल, पण मी तुझा हक्क सोडलेला नाही. तू ज्या गोष्टीची आशा सोडून दिली आहेस तीच गोष्ट मी तुला परत मिळवून देणार आहे. आजची रात्र तुला त्या अनपेक्षित सुखाची भेट देण्यासाठी सज्ज झाली आहे. तू मागणे सोडले आहेस म्हणून आता मी कृपा करून ते तुला देणार आहे. उद्याची सकाळ जेव्हा होईल तेव्हा तुला जाणवेल की ज्याला तू संपलेलं समजत होतास ते तर नवीन रूपात तुझ्यासमोर उभा आहे.
आता सर्व चिंता सोडून दे. आजची रात्र तुला फक्त विश्रांती घ्यायची आहे. मनात कोणताही किंतु परंतु ठेवू नकोस. माझे स्वामी समर्थ आहेत, ते माझं कल्याणच करतील, हा एकच विचार तुझ्या श्वासात असू दे. आजची रात्र ही केवळ काळाची रात्र नाही, तर ती माझ्या कृपेची रात्र आहे. तू जेव्हा गाढ झोपेत असशील तेव्हा मी तुझ्या कर्माचे अडथळे दूर करत असेन. तू फक्त स्वतःला माझ्या चरणी समर्पित कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता शांत चित्ताने विश्रांती घे. आजची रात्र तुझे आयुष्य बदलवून टाकेल आणि उद्याचा सूर्य तुझ्यासाठी विजयाचा सूर्य ठरेल.